नमस्कार. आजचा स्वातंत्र्य दिनाचा आणि ध्वजारोहणाचा पूर्वसंध्येचा दिवस. आज सरकारी आदेशानुसार सलग 3 दिवस ध्वजारोहण करण्याचं शासकीय आदेशानुसार प्रत्येक गावोगाव हे कार्यक्रम चालूच आहेत. काल ध्वजारोहण झालं. काल आपल्या गावातला एक गुणवंत विद्यार्थी, ज्याला दहावीच्या याच्यामध्ये 98% मार्क पडले, त्याचं नाव आयुष संतोष काळे, या व्यक्तीच्या हस्ते काल आपण ध्वजारोहणचा कार्यक्रम घेतला. आणि आजचा कार्यक्रम हा आपल्या लेण्याद्रीकडचे आदिवासी ठाकर समाजाचे सोनू बबन मोदे या बाबांच्या हस्ते केलेला आहे. आता या बाबांच्या हस्ते ध्वजारोहण का, हे पण एक प्रश्न असेल. तर या प्रश्नाचं उत्तर असं आहे, भारत स्वतंत्र होऊन आज 77 वर्ष पूर्ण होत आली. ज्यावेळी भारत स्वतंत्र झाला, भारतीय संविधानानुसार या देशातला प्रत्येक नागरिक हा या देशाचा मालक आणि बाकी जे लोक निवडून जातात किंवा लोकप्रतिनिधी होतात हे सगळे या देशाच्या प्रत्येक नागरिकाचे सेवक, या पद्धतीनं भारतीय संविधान लिहिलं गेलं. पण ज्यावेळी ग्रामविकास असू द्या किंवा देशाचा विकास असू द्या, त्यावेळी एक जबाबदारी, दोन जबाबदाऱ्या दिल्या आपल्याला. एक जबाबदारी म्हणजे मतदान आणि लोकप्रतिनिधी निवडण्याचा हक्क, आणि दुसरी जबाबदारी म्हणजे गावाच्या आणि देशाच्या विकासामध्ये आपल्याला योगदान देण्याची संधी. या हिशोबाने प्रत्येक गावामध्ये ज्या काही मिळकती असतात, ज्या मालमत्ता असतात, त्याला कर लावलेले असतात आणि त्या माध्यमातून गावामध्ये कर गोळा केला जातो, तो ग्रामनिधी जमा होतो आणि त्या ग्रामनिधीतून गावाचा विकास साधला जातो. आता गावचा जर विचार केला तर गावामध्ये खूप धनदांडगे किंवा गर्भश्रीमंत किंवा करोडपती लोक आहेत. यांच्यामध्ये एक उदासीनता अशी दिसून येते की त्या मालमत्तांच्या नोंदणी ह्या ग्रामपंचायतला करत नाहीत. का तर कर भरावा लागतो आणि कर भरणं हे राष्ट्रीय कर्तव्याचा एक भाग आहे, पण टाळलं जातं. कर चुकवण्याची जी एक वृत्ती दिसून येते त्या हिशोबाने. तर हे बाबा वयवर्ष 80 आहे, हे काल ग्रामपंचायतला आले कर भरण्याकरता. तर बाबांना विचारलं, कर भरताय पण तुमच्याकडे पैसे आहेत का? तर बाबा म्हणले, पैसे नाहीत, पण मी उसनवारी करून पैसे आणलेत, कारण सप्टेंबर नंतर 5% दंड लागला जातो पट्टीला, म्हणजे 10-15 रुपये आणखीन वाढतात. म्हणून बाबांचा आग्रह हा की ऑगस्ट म्हणजे सप्टेंबर लागायच्या आतच आपली पट्टी भरून टाकायची. मग ह्या हिशोबानं त्यांनी उसनवारी करून पैसे घेऊन आले. आता त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी काय, त्यांना फक्त एकच मुलगी आहे, ती पण आलमे गावामध्ये दिलेली आहे. छोटंसं शेत आहे, त्या शेतामध्ये हे आजोबा कष्ट करतात, पैसे कमवतात आणि त्यातूनच त्यांचा चरितार्थ चालतो. म्हणजे जो व्यक्ती वय वर्ष 80 आहे, शिक्षण पण नाहीये, पण तरीही त्यांना राष्ट्रीय कर्तव्य कळतं आणि राष्ट्रीय कर्तव्य गावच्या विकासाप्रती असणारी त्यांची निष्ठा हे यातून दिसतं. आणि त्याच्याच विरुद्ध बाजू जे आहेत पैशावाले पण पट्ट्या भरत नाहीत, ही दुसरी बाजू. मग बाबांनी ज्यावेळी एवढ्या हालाकीच्या परिस्थितीतून जीवन त्यांचं व्यापन चाललेलं असताना त्यांनी जी निष्ठा आपल्या गावाप्रती दाखवली किंवा आपल्या देशाप्रती दाखवली, त्याची एक पोच पावती आणि एक आदर्श गावाकरता म्हणून आपण आपले बाबा सोनू बबन मोदे यांच्या हस्ते आजचं झेंडावंदन घेतलेलं आहे. धन्यवाद.